लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांच्या जन्मस्थळी कसबा बावडा येथील शालिनी विलास पॅलेस या ठिकाणी शाहूंच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न किताब देण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे मागणी करणार आहोत.
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती अतिशय मोठ्या उत्साहानं राज्यभर साजरी केली जाते. आत्ताच त्यांच्या जन्मस्थळामध्ये आपण पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केलेलं आहे आणि मला वाटतं या दीडशे वर्षाच्या पूर्ण त्यांच्या जन्माच्या सुवर्ण महोत्सवाचा, शतकोत्तर महोत्सवाचा आपण शासनाच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वर्षभर आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं जे विचार होते ते जनतेपर्यंत पोचवणं, त्यांनी कशा पद्धतीनं हे रयतेचं राज्य या कोल्हापूरमध्ये उभं केलं याची माहिती संपूर्ण देशाला होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपण अनेक राजेराजवाड्यांच्या पालख्या वाहतो, परंतु आपण छत्रपती शाहू महाराज आणि शिवाजी महाराज यांचीच पालखी का वाहतो? कारण त्यांनी रयतेचं राज्य कसं असावं आणि जनतेसाठी कसं चालवावं याचा एक आदर्श नमुना या दोन्ही राजाने आपल्यासमोर घालून दिलेला आहे. आणि म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांनी आयुष्यभर केलेलं आपलं काम, समाजसेवेचं काम, सर्व क्षेत्रात या जिल्ह्याला, जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेलं काम, विशेषतः समतेचा विचार हा जगभर पोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया. हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली होईल. जयंतीच्या निमित्ताने मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा देशाचे पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी नम्रपणानं विनंती करेन की मरणोत्तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या विचाराचा सन्मान करावा.